Audio Jungle.
लोकसेवेच्या ध्यान अहोरात्र करणारा तेजस्वी व्यक्तिमत्व आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब, माजी आमदार, माळशिरस तालुका, माजी आमदार, माळशिरस तालुका. राम कळसाईत यांचा तुला सोहळा ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या वजना एवढा या ठिकाणी तुला सोहळा धान्य वाटप होते. सन्माननीय कळसाईत परिवार आणि दादासाहेब कळसाईत यांचे सर्व मित्र परिवार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
आमच्या हट्टी लाडका आणि धडाडीचा सहकारी दादा कळसाईत आज त्यांच्या वडिलांचा एकाहत्तरी आज साजरी करतायत. त्यांना एकाहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आणि यासाठी उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे नेते सुहाजी पाटील सर, आमचे सहकारी रावसाहेब नाना देशमुख, भाऊसाहेबजी महाडिक, पंढरी काका, सुरेश काका, सर्व उपस्थित असलेले आमचे शिराळ्याचे दोन्ही नेते सर्व उपस्थित आणि दादा कळसाईत त्याच्यावरती प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ, सर्व उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ मायमाऊली, आज आपण जर बघितलं तर पंढरीच्या पांडुरंगाला देखील ज्यावेळेस भक्त पुंडलिकाच्या भेटीला यावं लागलं, त्याचं कारण होतं की भक्त पुंडलिक हा आईवडिलाची सेवा करत होता आणि आईवडिलाची सेवा करणाऱ्याला खुद्द पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला यावं लागलं. आणि आज दादा कळसाईत आईवडिलाचा वाढदिवस साजरा करतायत, सेवा करतायत. खऱ्या अर्थानं तुम्हाला पंढरीचा पांडुरंग खूप खूप आशीर्वाद देईल, कारण आईवडिलाची सेवा ही आयुष्यातली सगळ्यात मोठी सेवा आहे आणि ती तुम्ही त्या ठिकाणी करताय. आईवडिलांच्या या प्रेमाला, आशीर्वादाला त्या ठिकाणी खूप चांगला आपण प्रतिसाद देत आहे. ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की खूप कष्टातनं त्या ठिकाणी पेप्सी गॅरेगॅर विकून मोठं झाला, जी लहान असतात त्यालाच मोठा होता येतं आणि मोठा आहे त्याला बारकं होता येतं. त्यामुळे आपण लहान आहे, त्यामुळं मोठं होण्याची आपल्यालाच संधी आहे आणि ती संधी आपण त्या ठिकाणी आत्मसात केली. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपल्या दीर्घायुष्य लाभो, आपल्या हातून या समाजाचं अजून अधिकीचं काम घडो आणि दादा कळसाईत सारखा एक लढवय्या त्या ठिकाणी उभा केलाय. दादा बोलता बोलता म्हणले उपोषणाला आलो नाही, पण अधिवेशन चालू होतं आणि अधिवेशनाच्या ह्याच्यामध्ये दादा कळसाईत माझा उपाशी आहे आणि त्याचं उपोषण सोडावं म्हणून विधिमंडळात देखील त्या ठिकाणी बोललो होतो. परंतु त्या इतकी साठ प्रश्न मांडले त्याच्यात दादापर्यंत पोचलाच नाही की मांडलाय दादाला. त्याच्यामुळं दादाला लक्षातच नाही की दादाचं नाव विधानसभेत घुमलं होतं, पण ती दादाच्या पाटील सर लक्षात नसल्यामुळं दादाला थोडं आणि तापडगडी असल्यामुळं लगेच त्या ठिकाणी प्रतिक्रिया येते आणि जरी आली प्रतिक्रिया तर आपलाच माणूस आपल्याला त्या ठिकाणी हक्कानं बोलत असतो आणि त्या प्रेमानं त्या ठिकाणी दादाला देखील. परंतु दादाचं कष्ट प्रामाणिक आहे आणि जे समाजाचा प्रश्न आपण घेऊन जात आहे, नक्की याबद्दल आपला विषय मार्गी लावण्यासाठी बैठक घेऊन आपला विषय देखील मार्गी लावून त्या महामंडळाला निधी उपलब्ध व्हावा आणि निधी त्या निधीबरोबर त्या ठिकाणी सरकारनं या गावगाड्यातल्या कृषीतल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण एक योजना आखावी. या संदर्भात पाठपुरावा करून आपल्याला देखील मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने आम्ही काम करूया. आपल्याला लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. खरं तर मला दादानी सांगितलं होतं, परंतु का आपल्याला पण माहिती आहे, म्हणजे आज सकाळपासून सर इतके कार्यक्रम आहेत. नानाला येतानाच म्हणलं की सुट्टीच नाही आणि रोज लग्नाची तीथ आहे म्हणलं की ती चाळीस तरी कमीत कमी लग्न आणि प्रत्येकाला भेटायला जावं लागतंय. आता एक कार्यक्रम होता आणि नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे, मी यांना सातला म्हणलं म्हणून त्यांना सहा सांगितलं. सहाची पत्रिका होती, सहाला आम्ही तिथं आता त्यांना फोन केला, पण साडेसहा पर्यंत दहावीसच माणसं आली. मग आता ती म्हणली जोपर्यंत माणसं येत नाही तोपर्यंत. मग शेजारी एक जणांच्या चहा प्यायला नेलं आणि मग ती चहा पिऊन माणसं त्यांची येईपर्यंत साडेसात झाल्या. ती कार्यक्रम संपायला साडेआठ एक तासात संपला आणि मग तुमच्यापर्यंत पोचायला जेवढा वेळ लागला, परंतु उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपलं प्रेम आशीर्वाद असाच त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहावं. आपण श्रावण बाळ म्हणून आईवडिलाची जी सेवा करताय त्याशीच सेवा आपल्या हातून घडो आणि सर्वांना दीर्घायुष्य लाभो. आपल्या सगळ्याला शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. या ठिकाणी आबांचा सन्मान संपन्न होतो आहे. आबांनी एक मनोगत व्यक्त करताना सांगितलं की पुंडलिकानं मायबापाची सेवा केली, पंढरी पांडुरंग परमात्माला भेटायला यावं लागलं. दादासाहेब कळसाईत यांनी आईवडिलांची सेवा करत आहे, पंढरीचा पांडुरंग परमात्मा त्यांना भेटायला येईल, परंतु माणसातला माणूस देव माणूस या ठिकाणी भेटायला आला असणारे माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील. आबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबानंतर वैकुंठ नाही, शिवरानंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणे नाही. सन्मानाचा स्वीकार करावा. आदरणीय सुभाषजी पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतो, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. पत्रकार सतीश काळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. भाऊ महाडिक पाटील यांच्या या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. सुरेश पाटील यांच्या या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. विचारवंत आमदार चंदू काकांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. पंढरी काकांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि सर्वच पाहुणे मंडळींचे या ठिकाणी याचा स्वीकार करावा. आदरणीय मदनजी पाटील साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
आणि वंचित घटकासाठी कायम संघर्ष करणारे एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जे कार्यरत असतात असे दादा कळसाईत त्यांचे वडील श्री बबनजी कळसाईत यांची एकाहत्तरी साजरी करतोय. या एकाहत्तरी निमित्त मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्याला अजून बराच लांबचा पल्ला गाठायचा आहे. आता एकाहत्तरी शंभरी साजरी करा, त्याला सुद्धा मी येतो. आता सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या शायरांनी सांगितलं की लोहार समाजासाठी विधानसभेमध्ये मी त्या ठिकाणी मागणी केली, परंतु ही मागणी मला करायला लावणारा कोण असेल तर ते दादा कळसाईत आहेत. कारण समाजाप्रती हा समाज म्हणजे छोटासा समाज, गावात कुठंतरी एक दोन चार पाच घरं असा हा समाज त्या ठिकाणी लोखंडाला आकार देण्याचं काम करतो आणि बळीराजासाठी वेगवेगळे अवजार बनवतो. तर आज या ठिकाणी एकाहत्तरी साजरी होते आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व माता भगिनी आणि दादाचे वडील, आई वडील, खर तर एकाहत्तरी म्हणजे आयुष्याच्या त्या ठिकाणी मागची सत्तर वर्ष आपण जे जगलोय, जे पुण्यकर्म आपण केलंय त्याचं पुढच्या आयुष्यामध्ये त्या पुण्यकर्माच्या जोरावरती आपलं आयुष्य अधिक आरोग्यदायी होतं आणि मागे जे काही काम केलंय त्या कामाची पावती आपल्याला ईश्वर पुढच्या त्या ठिकाणी एकोणतीस वर्ष म्हणजे उरलेलं आयुष्य आरोग्य आरोग्यदायी द्यायचं, आजारपण द्यायचं, हे सगळं मागच्या आपल्या कर्मावर अवलंबून असतं. त्यामुळं निश्चित तुमचं कर्म चांगलं आहे आणि दादा समाजाचं काम करतोय. एक छोट्या छोट्या प्रश्नासाठी दादा मला त्या ठिकाणी कायम फोन करत असतात, हे याचं ऑपरेशन आहे, हे आमच्या गावातील हा प्रश्न आहे, आमच्या समाजातला असा कुठला तरी एखाद्या घटकासाठी कायम मला मागणी करत असतात. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो की चळवळीतला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता असतो आणि दादा समाजासाठी एक चळवळ उभा करतोय. महाराष्ट्रात लोहार समाजाचे फार बोटावर मोजणारे इतके नेते आहेत. मला आमचे माढा तालुक्यातले अनिल पाटील म्हणून एक आपले माजी आमदारांचे मुल पुत्र आहेत, जलतज्ञ, त्यांनी सांगितलं की विधानसभेमध्ये सत्तर वर्षात लोहार समाजाचं नाव सुद्धा कोणी काढलं नव्हतं, तर तुम्ही ते नाव काढलं आणि लोहार समाजाच्या मागण्या विधानसभेत मांडल्या. त्यामुळे अशा वंचित घटकासाठी काम करणं, ज्याचा समाज मोठा असतो ते सगळे मागण्या करतात, परंतु कुठंतरी अशा छोट्या छोट्या समाजाच्या मागण्या म्हणजे मी होलार समाज असेल, लोहार समाज असेल, घिसाडी समाज असेल, वडार समाज असेल, या समाजाचा आवाज विधानसभेमध्ये कुणी नसतं, तर त्याचा आवाज म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये मी काम केलं. आणि तुम्हाला माहिती आहे की आम्ही कोणत्या तालुक्यात काम करतो, त्या तालुक्यातल्या जनतेने मला कामाची पावती म्हणून एक लाख आठ हजार मतं दिले. सहा हजार मताने पडलो मी, म्हणजे चोवीस फेऱ्या आमच्या निवडणुकीच्या होत्या, एकोणीसशे फेरीपर्यंत यांना घाम फोडला होता. त्यामुळे कामाची पावती जनता निश्चित देते. त्यामुळे मी एक जवळचा कार्यकर्ता म्हणून दादानी मला बोलवलं. पाऊस सुरू आहे, पावसाचं वातावरण होतं, परंतु दादाला सांगितलं होतं मी शंभर टक्के येईल. खरं तर उद्या सोलापूर विमानतळाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते उद्घाटन करायचंय. उद्या सकाळी लवकर येणार आहेत, साडेसात आठला त्या ठिकाणी येणार आहेत, परंतु हा कार्यक्रम करून आपण पुढे जाऊ असं या ठिकाणी ठरवलं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी एकाहत्तरी निमित्त काकांना खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य त्या ठिकाणी समाजसेवेसाठी आणि स्वतःसाठी आरोग्यदायी ठरो हीच या ठिकाणी नरसिंहाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.